मित्रांनो, जे आपण जमा केलेल्या चिंचा आहेत त्या पुन्हा आता आपण भरून घेणार आहोत पिशवीमध्ये. तर चला पटापट आपण भरून घेऊया पहिलं. दे इकडे, हे घे, दे पिशवी, मी पकडतो इकडे हातात, भर पटापट. हे पहा मित्रांनो, आपण इकडे भरतोय. मित्रांनो, इकडे सुसून एवढी जमवले त्यात पहिलं खिशात ठेवतो,
पिशवीत टाकत्या
ते बरं पडेल.
पिशवी चमकतील.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे चिंचेवर. तर बघूया आपल्याला किती चिंच भेटत आहेत त्या. ह्या चिंचावर, ज्या चिंचेवर जाणार आहोत ना मित्रांनो, ती चिंच खूप गोड आहे आणि वर्षभर टे साठवून ठेवण्यासाठी ती मित्रांनो सोलून सुकवली जाते. कारण मागच्या वेळी आम्ही असंच इथून चिंच आणल्या होत्या, ते सुकवल्या होत्या. तर आत्ता आपण गेलो आहे ना अजून तिथे, तर जाऊन तिथे गेल्यानंतर बघूया आपल्याला किती चिंचा भेटतात त्या. आता आपण कसं स्टॉप, मी ते घरातून निघतो आहे मित्रांनो. <clears throat> घरातून निघून म्हणजे थोडंसं बाहेर आलो जंगलामध्येच. तर आप तिथे पोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंचा भेटतात किती नाहीत त्या. कारण चिंच बोटल्यानंतर तोंडाला पाणी येतं आणि तेच माझ्यासोबतही झालं आहे. कारण चिंच खूप खायला या ज्या चिंचेवर जाणार आहोत ना ते एकदम भारी आणि गोड चिंच आहे. तर मी तुम्हाला दाखवतो शेव व्हिडिओ मित्रांनो, कंटिन्यू पहा पुढे, कारण आपल्याला किती चिंचा भेटत आहेत एंडिंगला ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा, आपण भेटू चिंचेवर. पहा मित्रांनो, पूर्ण हे ताडगोल्याची झाडं आहेत. ही एक इथं मोठं झाड होतं ताडगोल्याचं, हा मरून गेलेला आहे. ताडगोल्याचं मोठं झाड होतं इथे, त्याच्या खाली बी पडून हे सर्व आजूबाजूची झाडं रुजलेली आहेत. या झाडाला ताडाचे झाड बोलतात मित्रांनो. हे पहा, दिसायला खूप असं एकदम भारी वाटतं हे डिझाईन. तर आपण जे जे चाललो आहे ना ते चिंचेवर चाललो आहे. ते हे आपल्यासमोर दिसते ना मित्रांनो, हेच आपल्या चिंचेचं झाड आहे. चला तर बघूया आपल्याला इथं किती चिंचा भेटत आहेत का, चिंच पिकते की नाही तेही समजेल आपल्याला. हा पहा, इकडं वरती खूप मोठा असा झाड आहे मित्रांनो चिंचेचा. इकडे बहुतेक बहुतेक चिंच उलागलेली असावी किंवा चिंच कमी आलेली असावी, कारण वरती खूप चिंचा कमी दिसत आहेत, पाय तसे दिसत नाही वरती. तरी पण आपण खाली बघूया पिकते का नाही चिंच.
तर जर का पिंग चिंच पिकत असेल ना मित्रांनो, तर खाली चिंचा पडलेल्या असतात. जसं की इथे साली पडलेले आहेत ते तुम्हाला दिसणार नाही कदाचित. हे बघा इकडे छोटे छोटे दिसते साली, अशा पूर्ण झाडाखाली पडलेले असतात. तर बघूया, चिंच तर पिकते मित्रांनो. हे बघा खाली साली पडलेली आहेत, हे बघा इकडे, हे बघा ह्या पोपटाने खाऊन टाकलेत किंवा माणसाने कोणी पण खाऊन टाकलेत, पण पिंकाय पिकायला लागल्यानंतर हे असे खाली दिसतात पडले टरफले त्यांची साली. हे पहा एकदम मित्रांनो केवढं उंच झाड आहे असं मस्त. बघा इकडनं तुम्हाला दाखवतो. हे बघा किती उंच असं एकदम भरपूर उंच असं मोठं झाड आहे. गेल्या वर्षी आलो होतो ना मित्रांनो याच ठिकाणी, तर आमच्याकडे पिशवे कमी छोटे पडले, एवढे चिंचा पिकल्या होत्या. हा एकदा चिं मित्रांनो चिंचेचं झाड बघा किती उंच आहे तो. आपण त्याच्या शेंडीपर्यंत पोचलो होतो एकदम. हे पहा किती उंच आहे. ये लवकर वर, ये वर लवकर पटापट. बघ तू तिकडे चल, मी इकडे जातो. मित्रांनो आपण चिंचेवर आलो होतो, पण चिंचेवर एवढं काही चिंचा आहेत नाहीत, बहुतेक पिकून गेलेत. ह्या पहा एकदम एक एक कुठे कुठे आहे, ते पण एकदम खूप लांब आहे, तिथपर्यंत कसं काढता येतील की नाही माहीत नाही, तर पण आपण बघूया आपल्याला काढता येत आहेत का. तर मित्रांनो आज आपण चिंचेवर आलो आहे, पण आपल्याला पाहिजे तेवढं काही चिंचा भेटले नाहीत. चिंच कदाचित उलगली असेल किंवा चिंचा कमीच आली असेल, दोनपैकी एक. पण खाली पूर्ण बघितलं तर आम्हाला काही जास्त काही भेटलं नाही, थोडेसेच भेटले. तो तुम्हाला दाखवतो खाली उतरून. चला तर तुम्हाला खाली उतरल्यानंतर आम्ही चिंचा हलवल्यानंतर जे खाली पडलेले आहेत त्या टिपून तुम्हाला ज गोळा करून दाखवतो. बाकीच्या मी खिशामध्ये काढले, त्या बघा तुम्हाला खिशात दिसतील. इकडे खिशात काढले थोड्या, इकडे पॅन्टच्या इकडे खाली खिशात काढलेत. चला तर तुम्हाला मी दाखवतो आपल्याला फायनल किती चिंचा भेटलेत त्या. तर मित्रांनो आता आपण खाली उतरलो आहे, तर आता आपल्याला बघूया खाली भेटत आहेत काय पडलेल्या शोधून थोड्याशा. असं पण सुशीलने जमा केले आणि पडलेल्या. हे बघा एक भेटली आपल्याला, एक ते एक पहिली एक भेटली होती, ही एक दोन भेटले आहेत आपल्याला. पिकलेले चिंचा मित्रांनो हलवल्यानंतर ते पडतात खाली. जर का झाडावर जास्त पिकलेले असेल ना चिंचा, तर एक दोन झटके दिले ना झाडाला तर पूर्ण चिंचा पटापट पडतात खाली. पण आज कसं पि चिंचा जास्त काही पिकलेल्या नव्हत्या व झाडावरही चिंचा जास्त नाहीत, त्याच्यामुळे जास्त काही पडल्या नाहीत. हे आपल्याला बघा तीन भेटलेत.
व ह्या इकडे सुशीलने जमा करून ठेवले, तो लवकर उतरला होता. तर ह्या बघा, ह्या इकडे जमा करून ठेवले, हे इकडे थोडेसेच भेटलेत. हा पहा मित्रांनो, इकडे सुशील आलाय, त्याने पण जा काढलेले चिंचा अर्धे जमा केले ना बहुतेक. लवकरच पटकन जमा करूया आणि भरून घेऊया पिशवीत. हे बघा, हे इकडे एक आपल्याला भेटले. हा इकडे इकडे तुकडा आहे, हे पण इकडे भेटले. बघूया अजून काय भेटत आहेत का, आणि आपल्याला जे जमा केले ते भरून घेऊया. आहेत का कुठे अजून?
गेल्या वर्षीच आपण आलो काढले ते चिंचा.
मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही आलो होतो ना, तर खूप भेटले होते चिंचा. जवळजवळ आम्हाला का शेकड पिशवी नव्हती तेवढी मोठी, एवढे आम्ही पिशवी भरून काढले होते. मित्रांनो, जे आपण जमा केलेल्या चिंचा आहेत त्या पुन्हा आता आपण भरून घेणार आहोत पिशवीमध्ये. तर चला पटापट आपण भरून घेऊया पहिलं. दे इकडे, हे घे, दे पिशवी, मी पकडतो इकडे हातात, भर पटापट. हे पहा मित्रांनो, आपण इकडे भरतोय. बाकी खिशात पण आहेत ते पण भरायला लागतील.
हम्म.
हे पण घे, ठीक आहे. थांब, खिशात येतात माझ्या खिशात थोडेसेच काढलेत, हातात आले तर मित्रांनो काढून घेतलेत.
पोपटाने खाल्ली ना ती एक.
जाऊ दे सुकल. काही मित्रांनो पोपटांनी पण खाल्लेले आहेत चिंचावरती, कारण ही चिंच खूप गोड आहे खायला.
दुसरी होईल.
हे पहा मित्रांनो, हे आपल्याला मोठे एकदम मस्त एकदम आकडे भेटले. ते बघा इकडे,
मोठंवाला.
हे पहा इकडे मोठे मोठे आकडे ते.
आपण एक आहे चांगलं चांगलं आपण असं बाहेर काढतो.
हा चांगला मोठा आहे.
हम्म.
ह्यात किती बोटूक असेल माहिती आहे काय? बघा, एक आपण ह्याचे बोटूक म्हणजे एक चिचोके असतात ना, ते आपण मोजूया. बाहेरून पण आपल्याला मोजता येतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बटकांचा मित्रांनो आकडा आहे मोठा.
चिंच.
मित्रांनो आपण चिंचेवर जाता आता मध्येच एक बोराचं झाड लागलं आहे, ते आपण बोरं टिपून घेऊया पहिले. आणि बघा तीन बोरं भेटलेत आपल्याला.
भरला इकडे.
मला आता तीनच भेटलेत. बघा इथे भेटलेत बोरं पडलेले आहेत जास्त. हे बघा इकडे चांगलीच आहेत बघा बोरं, गोड पण आहेत.
गोड आहे बोर.
मस्त मस्त एकदम बोरं पडलेत पिक्की. हा इकडे सुशील पण जमवतोय, त्याच्या आत भरले पटापट. हे बघा इकडे आपल्याला भेटली एवढे. आता वाघाटी येणार ही, वाघाटीचं झाड आहे ना,
हम्म? हो.
गावाला नष्ट झाली आहे सर्व. कच्ची पण घे पिकतात, असे अर्धी पिके आहेत ना, ठीक आहे. मित्रांनो इकडे सुशील एवढी जमवले, त्यात परत खिशात ठेवतो,
पिशवी टाकत्या
ते बरं पडेल.
पिशवी चमकतील.
टाक. गवतात पण चांगली चांगली बोर आहेत मोठी.
हलवल्यानंतर थोडीशी कच्ची पडलीत, पण ही चांगली लागतात, कच्ची पिकी असतात ना. ह्याच्यात डायरेक्ट टाकली असते बरं आहे असं. इकडनं तू शोध, मी तिकडनं येतो. भरपूर वर्षांनी बोरं खाल्ली आहेत, भरपूर वर्षांनी बोरं खाल्ली आहेत. हे पहा मित्रांनो, हे बोराचं झाड आहे छोटंसंच, पण मस्त भारी आहे, गोड आहे एकदम आहे. हा.